हे पहा वर्तुळ, या ठिकाणी मी वर्तुळ काढलेलं आहे आणि या वर्तुळावरून आपण त्रिज्या, व्यास, जीवा, केंद्र आणि परीघ यांची सविस्तर माहिती पाहू. तर आता बघा, हे वर्तुळ आहे, वर्तुळाला एक केंद्रबिंदू असतो. तर तो केंद्रबिंदू आपण या ठिकाणी काय करूया, काढून घेऊया. हे पहा, या ठिकाणी वर्तुळाचा केंद्रबिंदू काढलेला आहे. आता या वर्तुळाचा केंद्रबिंदू आपण काढला आणि या केंद्रबिंदूला आपण नाव देऊया पी. पी हे नाव दिलं. वर्तुळाचा वर्तुळ केंद्र किंवा वर्तुळ मध्य काय आहे तर पी आहे. या ठिकाणी आपण नाव दिलं. आता आपण पाहूया वर्तुळाची त्रिज्या, हा घटक आपण पाहणार आहोत. त्रिज्या वर्तुळाची कशी असते? तर आता पहा, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे आणि या वर्तुळावरील कोणताही एक बिंदू, कोणताही यांना जोडणारी जी रेषा असते त्याला त्रिज्या म्हणतात. एका वर्तुळात अनेक त्रिज्या असू शकतात. उदाहरणार्थ आता हे बघा पी, यानंतर मी या वर्तुळ केंद्रातून या बिंदूला काय केलं, इथं जोडलं आणि या ठिकाणी नाव दिलं क्यू. तर या वर्तुळाची त्रिज्या ही पी क्यू आहे. याच पद्धतीनं अजून कोणत्याही बाजूला हे पहा, या वर्तुळ मध्यातून या बिंदूला जोडणारी इथं जरी आपण रेषा काढली तरी ती त्याची त्रिज्या होऊ शकते. अशा पद्धतीनं कितीही प्रकारच्या वर्तुळामध्ये अनेक त्रिज्या असतात, एकच त्रिज्या नसते. या बिंदूपासून कोणत्याही एक बिंदूला जर जोडलं तर ती त्याची काय असते, त्रिज्या असते. आता आपण पाहूया व्यास. व्यास काय आहे हे अगोदर समजून घेऊया. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या, या वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या व वर्तुळ केंद्रातून जाणारी जी रेषा आहे, वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या रेषाखंडास व्यास म्हणतात. वर्तुळ केंद्रातून जाते म्हणजे आता हे पहा, या ठिकाणी आपण पाहूया, बघा, ही जी मी रेषा काढलेली आहे वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारे, आता हा एक बिंदू आणि हा एक बिंदू या रेषाखंडाने जोडलेला आहे, याला आपण नाव देऊया ए बी. हा ए बी काय आहे? व्यास आहे. आता या ठिकाणी आपण मगाशी त्रिज्या पाहिली होती, तर त्रिज्या काय असते? वर्तुळ केंद्राचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणाऱ्या रेषेला त्रिज्या म्हणतात. मग आता या ठिकाणी काय झालं, ही एक त्रिज्या तयार झाली पी बी आणि ही एक त्रिज्या तयार झाली पी ए. तर या ठिकाणी आपण काय करूया, या वर्तुळाची त्रिज्या लिहूया आधी. पहा, या वर्तुळाच्या त्रिज्या लिहायच्यात आपल्याला. काय त्रिज्या पहिली आपण काढलेली पी क्यू, ही या वर्तुळाची त्रिज्या आहे. त्यानंतर पी बी आणि पी ए या झाल्या वर्तुळाच्या त्रिज्या. आता वर्तुळाचा व्यास आपण पाहिलं. वर्तुळाचा व्यास काय आहे? वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू जोडला आणि वर्तुळ केंद्रातून जाणार आहे, म्हणजे ही वर्तुळ केंद्रातून गेली, ही जर बाहेरून गेली असती तर हा व्यास होतो का? नाही, या वर्तुळ केंद्रातूनच जायला पाहिजे. या रेषाखंडास व्यास म्हणतात. म्हणजे याचा व्यास काय आहे, तर व्यास आहे ए बी, हा वर्तुळाचा व्यास आहे. हा जो व्यास ए बी आहे ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. म्हणजे व्यास वर्तुळाचा सर्वात मोठी काय असते? जीवा असते. एका व्यासात दोन त्रिज्या असतात. आपण पाहिलं या व्यासात दोन त्रिज्या आहेत, पी ए आणि पी बी. म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट लांबी व्यासाची असते. म्हणजे ही याची जी लांबी आहे याच्या दुप्पट लांबी काय आहे? व्यासाची आहे. त्रिज्येच्या दुप्पट लांबी ही व्यासाची असते. आता आपण पाहूया जीवा. जीवा कशी असते बघा, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजे जीवा होय. कोणतेही दोन बिंदू, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजे जीवा. या ठिकाणी आता आपण काढूया, हे पहा, असे काढा किंवा या पद्धतीने इकडं आपण काढूया. काय झालं, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू, या वर्तुळावरील दोन बिंदूंना काय केलं आहे, या रेषेनं जोडलेलं आहे. दोन बिंदू जोडणार ही रेषा म्हणजेच जीवा होय. याला आपण नाव देऊया एल एम. तर आता या वर्तुळाची जीवा काय आहे, एल एम अशा पद्धतीची कोणत्याही दोन बिंदू, कोणतेही दोन बिंदू जोडू द्या. या ठिकाणी पण आपण काय करू शकतो, काढू शकतो, या ठिकाणी काढू शकतो. कोण वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडले म्हणजे ती झाली जीवा. यानंतर केंद्र, वर्तुळ केंद्र आपण काय केलेलं आहे, काढलेलं आहे. वर एकच वर्तुळाला काय असतं, केंद्रबिंदू असतो. आणि यानंतर आहे परीघ. आता हे परीघ वर्तुळाची वर्तुळाकार लांबी जी आहे या वर्तुळाच्या वर्तुळाकार लांबीला परीघ असं म्हटलं जातं. वर्तुळाचा आंतरभाग म्हणजे हा वर हे वर्तुळ आहे आणि या वर्तुळाचा जो आतला भाग आहे त्याला वर्तुळाचा आंतरभाग म्हटलं जातं. आणि वर्तुळाचा बाह्य भाग म्हणजे या वर्तुळाच्या बाहेरील जो भाग आहे याला वर्तुळाचा बाह्य भाग असं म्हटलं जातं. आता या ठिकाणी मी दोन बिंदू काढलेले आहेत, टी आणि एस हे वर्तुळाच्या आंतरभाग म्हणजे वर्तुळाच्या आंतरभागात बिंदू आहेत. यानंतर आपण या ठिकाणी एक बिंदू काढूया, त्याला नाव देऊया डी. या ठिकाणी एक बिंदू काढूया, त्याला नाव देऊया सी. आता हे जे दोन मी बिंदू काढले ते हे दोन बिंदू कसे आहेत, वर्तुळाच्या बाहेर आहेत, म्हणून याला वर्तुळाचे बाह्य भागातील बिंदू असतात. हे वर्तुळाचे बाह्य भागातील बिंदू असतात. वर्तुळ कंस बघा, या वर्तुळाचा कंस आहे ए क्यू बी. वर्तुळाचा कंस काय आहे, ए क्यू बी. हे वर्तुळावरील बिंदू, वर्तुळावरील बिंदू म्हणजे कोणते बिंदू बघा, हा बिंदू Q B A L M. बघा Q B A L M हे वर्तुळावरील बिंदू आहेत. हे वर्तुळावरील व्यासला, त्रिज्येला, जीवेला काढलेले जे बिंदू असतात हे वर्तुळावरील बिंदू असतात. बघा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू, मगाशी मी तुम्हाला सांगितलं हा सी हा डी जो आहे हा बाह्य भागातील आहे, म्हणून बाहेर आहे, म्हणून हे बाह्य भागातील वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहेत. आता वर्तुळाच्या आंतरभागातील बिंदू, मगाशी मी हे आंतरभागात म्हणजे आतमध्ये दोन बिंदू काढलेले होते, हे वर्तुळाच्या आंतरभागातील बिंदू असतात. हे वर्तुळाच्या टी आणि एस हे वर्तुळाच्या आंतरभागातील बिंदू आहेत.
आता या ठिकाणी मी एक दुसरं वर्तुळ काढलेलं आहे आणि आता आपण या वर्तुळावर आधारित कशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात याची आपण माहिती पाहूया. प्रश्न असा आहे की वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू कोणते? आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे D P Q B A N C हे बाहेर म्हणजे हे वर्तुळावर आहे, वर्तुळावरील बिंदू आहेत. बाह्य भागातील म्हणजे वेगळे, बघा एफ जी आणि एच हे बाह्य भागातील बिंदू आहेत. हे बिंदू व्यवस्थित पाहायचे आणि काय करायचं, विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर अचूकपणे आपण सोडवायचं आहे. प्रश्न असा आहे, वर्तुळात एकूण किती जीवा आहेत? मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वर्तुळाची व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. मग याचा व्यास काय आहे? ए बी, रेख ए बी. यानंतर या वर्तुळाचा दुसरा व्यास आहे सी डी, रेख सी डी आणि या वर्तुळाची जीवा पी क्यू, रेख पी क्यू. या वर्तुळाच्या तीन काय आहेत? या वर्तुळात तीन जीवा, एकूण तीन जीवा आहेत. हा प्रश्न विचारला बघा, रेख एम डी ची लांबी आठ सेमी असल्यास रेख ए बी ची लांबी किती असेल? आता या ठिकाणी रेख एम डी ही काय आहे? त्रिज्या आहे आणि रेख ए बी हा काय आहे? व्यास आहे. आणि आपण मगाशी पाहिलं तर व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, त्यामुळे एम डी ची लांबी आठ सेंटीमीटर असेल तर ए बी ची लांबी आठच्या दुप्पट म्हणजे सोळा सेंटीमीटर असेल. या पद्धतीनं याचं उत्तर अशा पद्धतीनं आहे. प्रश्न असा आहे, वरील वर्तुळात एकूण किती व्यास आहेत? आपल्याला माहिती व्यास म्हणजे काय, तर वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या व वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या रेषाखंडास व्यास म्हणतात. वर्तुळ केंद्रातून जाणार, या ठिकाणी वर्तुळ केंद्रातून जाणारे कोणते रेषाखंड आहेत? ए बी आणि सी डी हे दोनच काय करतात, वर्तुळ केंद्रातून जातात. म्हणून किती व्यास आहेत, तर दोन व्यास आहेत. कोणकोणते आहेत ते दोन व्यास कोणकोणते आहेत?
रेख सी डी आणि रेख ए बी हे दोन व्यास आहेत. हे बघा, या ठिकाणी दोन व्यास आहेत, रेख सी डी आणि रेख ए बी. या ठिकाणी मी तुम्हाला ए बी आणि सी डी याप्रमाणे. प्रश्न काय आहे बघा, वरील वर्तुळात एकूण किती त्रिज्या आहेत? तर आपण आता या वर्तुळातील त्रिज्या पाहूया. तर पै एक मिनिट, पहिली त्रिज्या काय आहे? रेख एम बी. मग या ठिकाणी आपण लिहून घेऊया रेख एम बी. यानंतर बघा रेख एम ए, रेख एम ए. यानंतर बघा एम एन, रेख एम एन. यानंतर बघा एम सी, रेख एम सी. आणि यानंतर बघा एम डी, रेख एम डी. अजून आहे का बघा, या ठिकाणी आहे का अजून त्रिज्या? त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळाचा केंद्रबिंदू. म्हणजे हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू जोडणारी जी रेषा असते त्याला त्रिज्या म्हणतात. आता वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जोडणाऱ्या सर्व रेखा आपण काय केलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. म्हणजे किती आहेत ते आपण काय करूया, मोजूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजे या वर्तुळात त्रिज्या किती आहेत एकूण, तर त्या पाच आहेत. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न या वर्तुळावर आपल्याला विचारले जाऊ शकतात. प्रत्यक्षात प्रश्न आणि त्याची उत्तरं कशी सोडवायची हे आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, पाहिलेलं आहे.